मंडळी, संयुक्त अरब अमिराती म्हणजेच युएई मध्ये सध्या आशिया कप स्पर्धा सुरू आहे. वीस दिवस चालणाऱ्या या स्पर्धेतील चौदा सप्टेंबर रोजीचा सामना चांगलाच चर्चेत आहे, कारण पहलगाम हल्ल्यानंतर पहिल्यांदाच भारत आणि पाकिस्तान क्रिकेट संघ आमने सामने येणार आहेत. यावरून गेल्या अनेक दिवसांपासून राजकारण तापलं असून या सामन्याबाबत दोन मतप्रवाह आहेत. काही जणांनी या सामन्याला विरोध केला आहे, तर दुसरीकडे काहींनी याकडे एक सामना म्हणून पाहायची गरज असल्याचं सांगितलंय. मात्र आता याच सामन्याच्या दिवशी शिवसेना उद्धव ठाकरे पक्षानं मोठ्या संख्येनं रस्त्यावर उतरण्याचा निर्णय घेतलाय. तसंच शिवसेना ठाकरे गटाच्या अधिकृत पेजवर एक व्हिडिओ शेअर करण्यात आला. त्यातील एका फोटोचीही चर्चा होतीये. या फोटोत खासदार श्रीकांत शिंदे, अजित पवार यांचे सुपुत्र पार्थ पवार आणि आमदार झिशान सिद्दीकी क्रिकेट स्टेडियममध्ये बसून असल्याचं दिसतंय. मुख्य म्हणजे अगदी सुरुवातीपासून शिवसेनेनं भारत पाकिस्तान सामन्यांना विरोध केलाय. बाळासाहेब ठाकरे यांचा भारत पाक सामन्याला विरोध होता. नेमक्या या तणावाचं कारण काय? भारत पाकिस्तान सामन्यानं राज्यातील वातावरण इतकं का तापलंय? भाजपावर ठाकरे गटाचे आरोप काय आहेत? यापूर्वी भारत पाकिस्तान सामन्यावेळीही शिवसेनेनं अशीच आक्रमक भूमिका घेतली होती का? याबाबत आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, आशिया चषकात येत्या रविवारी चौदा सप्टेंबरला कट्टर प्रतिस्पर्धी भारत पाकिस्तान क्रिकेट संघ आमने सामने येणार आहेत. काही जणांसाठी हा सुपर संडे असला तरी या सामन्यावरून विरोधकांनी सरकारला चांगलंच धारेवर धरलंय. यात शिवसेनेच्या ठाकरे गटानं जरा जास्तच आक्रमक भूमिका घेतलीय. इतकंच नव्हे तर त्यांनी सामन्याच्या दिवशी रस्त्यावर उतरून माझं कुंकू माझा देश आंदोलन करण्याची घोषणा केली. याबाबत पक्षाचे नेते तथा खासदार संजय राऊत या सामन्यावर आक्षेप घेत म्हणाले की दुबईला भारत पाक सामना खेळवला जातोय हे लोकभावनेच्या विरुद्ध आहे. सव्वीस निरपराध लोक पहलगाम हल्ल्यात मारले गेले, त्यांच्या कुटुंबाचा आक्रोश अजूनही संपलेला नाही. ऑपरेशन सिंदूर सुरू आहे असं सांगितलं जातंय. पाकिस्तानचं कंबरडं मोडू असं पंतप्रधान आणि संरक्षण मंत्री म्हणाले. खून और पाणी एक साथ नहीं बहेगा असंही ते म्हणाले. आणि आता खून आणि क्रिकेट एक साथ कसं असा सवाल राऊत यांनी उपस्थित केलाय. तसंच विश्व हिंदू परिषद, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ यांचं याबद्दल काय म्हणणं आहे ते सांगावं असाही प्रश्न राऊत यांनी केला. मंडळी, विशेष म्हणजे पाकिस्तान बरोबर क्रिकेट न खेळणं ही बाळासाहेबांची आणि परिणामी शिवसेनेची फार जुनी भूमिका राहिली आहे. सन एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशानंतर शिवसैनिकांनी वानखेडे स्टेडियमची खेळपट्टी खणली होती. एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये बाळासाहेब ठाकरे यांनी भारत पाकिस्तान क्रिकेट मालिकेला विरोध दर्शवला होता. त्यावेळी काही कार्यकर्ते वानखेडे स्टेडियममध्ये घुसले आणि त्यांनी खेळपट्टी उखडून काढली.
यावरच ते थांबले नाहीत, तर त्यांनी खेळपट्टीवर इंजिन ऑइलही टाकलं. त्यामुळे हा सामनाच रद्द करावा लागला होता. त्यावेळी बाळासाहेबांनी पत्रकार परिषद घेत शिवसैनिकांनी खेळपट्टी उखडल्याचं जाहीर केलं होतं. मात्र खेळपट्टी खणली तरी सामना होणारच अशी भूमिका सरकारनं घेतली होती. असं असलं तरीही खड्ड्यात इंधन टाकल्यानं खेळपट्टीचं नुकसान झालं आणि सामना रद्द झाला. भूतकाळात असं घडलं असलं तरी या सामन्यादरम्यान असं काही होण्याची शक्यता नाही, कारण हा सामना युएईत होतोय. या सामन्यावरून बीसीसीआय, सर्वोच्च न्यायालय आणि केंद्र सरकारनं भूमिका जाहीर केली असली तरी विरोधक या सामन्याला मात्र विरोध करत आहेत. किंबहुना या सामन्याच्या दिवशी शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाकडून आंदोलन केलं जाणार आहे. चौदा सप्टेंबरला शिवसेनेची महिला आघाडी रस्त्यावर येईल. माझं कुंकू माझा देश अशा प्रकारचं आंदोलन त्या दिवशी केलं जाईल. त्यानंतर महाराष्ट्रातील लाखो महिला नरेंद्र मोदींना सिंदूर पाठवणार आहेत असं त्यांनी सांगितलं. सिंदूर के सन्मान में शिवसेना मैदान में असं आंदोलन असणार आहे. या मॅचचा निषेध आमचा पक्ष करेल. हा एक प्रकारे देशद्रोहच आहे. भाजपाच्या नेत्यांची पोरं मॅच बघायला जातील. जय शहा तर क्रिकेटचे सर्वे सर्व आहेत. अमित शहा आम्हाला राष्ट्रभक्तीच्या गोष्टी शिकवतात. आम्ही मूळ विचारापासून दूर गेलो असं म्हणतात, मात्र आम्ही मूळ विचारापासून दूर गेलेलो नाही असं म्हणत त्यांनी भाजपावर टीका केली. यावर भाजपानंही ठाकरे गटाला प्रत्युत्तर देत ठाकरे गटानं माझं कुंकू माझा देश ऐवजी माझा जावेद माझी बिर्याणी असं आंदोलन करावं असं भाजपाच्या नवनाथ बन यांनी सांगितलं. मात्र संजय राऊतांसह राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी या सामन्यावरून थेट सरकारच्या परराष्ट्र धोरणावर टीका केली. एकीकडे ऑपरेशन सिंदूर राबवताना खून आणि पाणी एकत्र वाहू शकत नाहीत असं म्हणायचं आणि आता दुसरीकडे क्रिकेट खेळता. देश पातळीवर आपण एकत्र असताना सरकारची याबाबत भूमिका बदलली आहे का, याचं उत्तर सरकारला द्यावं लागेल. हा परराष्ट्र धोरणाचा विषय आहे. याबाबत आम्ही सांभाळून बोलतो कारण हा देशाचा विषय आहे. मात्र मी याबाबत प्रश्न विचारेल. एकीकडे म्हणायचं रक्त आणि पाणी सोबत वाहणार नाही आणि दुसरीकडे भलतंच काहीतरी सुरू आहे. या परराष्ट्र धोरणात संभ्रम आहे. सरकारनं एक काहीतरी धोरण ठरवलं पाहिजे अशा शब्दात खासदार सुळे यांनी सरकारच्या परराष्ट्र धोरणावर प्रश्न उपस्थित केलेत. याशिवाय संजय राऊतांनी भारत पाक सामना होणार नाही असं बाळासाहेब म्हणाले होते. ज्यांनी मैदान उखडलं ते सुद्धा शिंदे गटात आहेत. भारत पाकिस्तान मॅचच्या दरम्यान मोठे गॅम्बलिंग हे गुजरात आणि उत्तरेतल्या राज्यात होत आहे, त्यासाठी हा सामना खेळवला जातोय असा आरोपही केलाय. आता या सगळ्या विरोधाला पत्करून युएई मध्ये सामना होणार का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. एकंदरीतच पहलगाम हल्ला, ऑपरेशन सिंदूर नंतर भारतानं पाकिस्तान सोबत क्रिकेट खेळावं का? तुम्हाला याबाबत काय वाटतं आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.